नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सफेद चंदनाबरोबर जे मोहोगनी झाड लावलं जातं सपोर्टसाठी, तर ते हे मोहोगनीचं झाड आहे. आता ही जात असताना African Mohagani आहे. तर आफ्रिकन मोहोगनीचं झाड म्हटलं तर रोपाची उंची पहिल्या वर्षी 10 ते 12 फूट, दुसऱ्या वर्षी 25-30 फूट म्हटलं तरी उंची वाढते. सरळ वाढणारं झाड आहे, याला फांदी नसत्या. आणि ही झाडं आपण बांधालासुद्धा लावू शकतोय. 5-5, 6-6 फुटावर आपल्याला ही बांधाला लागवड करायची आहे. आणि चंदनामध्ये लावत असलं तर 2 चंदनाच्या झाडामध्ये एक झाड अशा पद्धतीने याची लागवड करायची आहे मित्रांनो. आता मोहगणी म्हटलं तर सागवाननंतर खालोखाल याचा नंबर लागतोय आणि जनरली आपल्याला एका झाडापासून जवळजवळ 15 ते 20 हजार रुपये मिळत असतात ह्या झाडाचे. तर हे 10 ते 12 वर्ष आपल्याला याला संगोपन करायचं आहे. रेग्युलर खत पाणी केल्यानंतर या झाडाची वाढ होते असते. कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. आणि बघू शकतो इथं आता आपली अशी ही रोपं सिलेक्टेड घेण्याचं काम चालू आहे. खराब रोपं बाजूला काढलेली असतात, सिलेक्टेड रोपं घेतली जातात. आता हे चव्हाण म्हणून आपले जे शेतकरी आहेत संगमेश्वरचे जुने कस्टमर आहेत, बरेच आपल्याकडून चंदन वगैरे हे ते घेतलेलं आहे आणि त्यांचीच आज आपण गाडी लोड करत आहोत. तर अशा पद्धतीनं 500 मोहगणी 1 वर्षाचं झाड आहे आपल्याकडे, याच्यात 2 वर्षाची पण झाडं आहेत. आता लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्याकडं सफेद चंदन आहे, ते सुद्धा आपल्याकडं 2 वर्षामध्ये अवेलेबल आहे. तर बघू शकतो ही अशी सफेद चंदनाची 2 वर्षाची झाडं आहेत. तसंच रक्ती चंदनामध्ये सुद्धा आपल्याकडं 1 ते 5 वर्षापर्यंत, सफेद चंदनामध्ये 2 वर्षाची, 1 वर्षाची सुद्धा झाडं आहेत तिकडं बघू शकतो मित्रांनो. तर असं आपल्याकडं सर्व प्रकारची आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे आपल्याकडं 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची झाडं आपल्याकडं खात्रीशीर मिळतात. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं आहे आणि रोपं घेण्यापूर्वी खत पाण्याचं शेड्यूल असेल, मशागतीचं असेल नियोजन किंवा त्यानंतरसुद्धा काही कन्सल्टिंग असेल, हे सर्व आपल्याला आपल्या नर्सरीतून फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं. तर यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि कोणत्या लागवडीची आपल्याला माहिती हवी आहे, कोणती लागवड करायची आहे याबद्दल डिटेल माहिती घ्या. आणि येणं शक्य असले तर नर्सरीवर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपाशी घरपोच येतात. आता चव्हाण साहेब डेली आपल्या नर्सरीवर येतात, पण आज त्यांनी आपल्याला डायरेक्ट पेमेंट पाठवलं आणि गाडी पाठवून द्या सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने ह्यांचं हे नियोजन आहे. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला Mr. Akshay Todkar चॅनल आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही पाहता, लाईक कमेंट करता, पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्रिप्शन हे पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे, तर सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.